आला.
म्हणून
चला चला चला, या लवकर दोघं मी.
निवास पाटील कंदूर.
कुस्ती आधी हातात घ्या, घ्या घ्या लवकर. जेवढा वेळ कराल तेवढा वेळ लागल. चला लवकर.
ओंकार मधले कुंदन माईकशी संपर्क साधायचा आहे.
उमेश, चल चल चल.
विजयाचं पाकिट गेले.
आणि मैदानात आला प्रशांत शिंदे. भोसले रामशिवराज साळवे. रोहित कांगडा. हे कुस्ती लावून घ्या की.
उमेश चव्हाण.
चल तिकडं.
उमेश चव्हाण.
पाहुणे द्या, पाहुणे द्या.
रोहित नागरा.
पुढे पाहुण्याच्या हस्ते कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. रोहित कांगडा, धीरज पवार, सुहास गोडसे. का तुम्ही थांबलाय रे एवढा? दोघं बी सारखेच आहे. काय तब्येत आहे बघा, काय केलेलं नाही. नव्वद अंशाच्या वर पाय नाही.
शहाजीनाना पवार.
आलेच काय?
आले.
भारत कीर्तीचे पैलवान होते विष्णुपंत सावर्डेकर.
तयारीला लागा.
शाबास, वा रे वा. कुठला डावावरती सूरज मुंडे विजयी झालेला आहे. प्रशांतची कुस्ती लावून घ्या. उमेश चव्हाण आलेला आहे, दोघांची कुस्ती लावून घ्या. पैलवान आलेला आहे. पहिल्या कुस्तीचा निर्णय घ्या. आणि कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. खाली नंबर आठची कुस्ती आहे. सचिन ठोंबरे सांगली आणि उमेश चव्हाण सेवा कडा.
बापू, ही कुस्ती सचिन ठोंबरे.
हा.
चव्हाण.
हा. सचिन ठोंबरे आणि उमेश चव्हाण एक प्रेक्षणीय कुस्ती चालू आहे. आता वरच्या सात कुस्त्या होणार आहे. प्रशांत शिंदे, रोहित कांगला. प्रशांत हात वरती का? प्रशांत आला का? शाबास आहे. रोहित कांगला हात उभं केले पैलवानजी. काय आहे? शाबास. हरियाणाचा पैलवान आहे. लालू बघा. धीरज पवार हात वरती करा. वा. संतोष जगताप हात द्या. संतोष जगताप. आणि आता झालेल्या कुस्तीमध्ये अमर पाटील बेळाशीचा वाघ आहे वाघ. चांगला कुस्ती केली आणि विजय झालेला. उदय, त्या कुस्त्या लावून घ्या आता. घ्या वरच्या.
जालिंदर मुंडे आबा.
पाच सहा नंबरची कुस्ती लावून घ्या. सहा आणि पाच नंबरचे पैलवान आखाड्यावरती आलेले आहे. कुस्त्या लावून घ्या हो, बराच वेळ झालेला आहे. हो हो हो. उमेश चव्हाणला ताबा घेतलेला सचिन ठोंबरेवरती. हाताचा गुट्टा मानव ठेवला, छातीचा बोजा पाठीवर टाकला. डावपट्टीला चालू झालेला आहे आणि कुस्ती लागते. धीरज पवार हात वरती करा. कोणाची लागते? हा. आणि रोहित कागला.
मुंडे आबा पंधरा.
आवाज जास्त लावतोय का? नंबर पाच शिवाय माग तुमच्या प्रशांत सुभाष गोडसे, सोहेल नागा. पाहिजे तेवढे ठेवले, बिनकामाचे काढून टाकले. लढणारा पोरगा आहे. बघतोय असे किती जण पैलवान मध्यरात्री बारा. कोहली हृदय इरफान हुसेन पाठात करायला लावा. निवास निवास बघा. हे रोहित सहा नंबरची गोष्ट आहे आणि रोहित प्रयत्न होता.
हा बोला बोला, चल लवकर लवकर. सचिव साहेबाच्या सचिव साहेबाच्या हस्ते लावा. राजा गेले बघा, राजा गेले बघा. मोठीबाग मोठीबाग तालीम तालीम कोल्हापूर असं नापूर असं ना परिवार परिवार आहे. धन्यवाद धन्यवाद. वास वास आलाय का? अहो तुमच्या वरच्या सात एक कुस्ती लागते खेळायचं. फार चांगलं काम आहे. प्रशांत आणि संतोष इथं कुस्ती सुटत नाही. कुस्तीचा निकाल करा. सावध राहून कुस्ती दोघेही करा. उदय खांडेकरची कुस्ती लावून घ्या. चला लवकर. दिलीप खाडे लावून घ्या कुस्ती. धन्यवाद. शानवी शानवी कोहली आणि इरफान हुसेन. कोहली आखाडा राष्ट्रीय विजेता तयारीला लागा. आणि नंबर एक चे पैलवान गौरव मछवाडा भारत, आमिर मोहम्मद इराण जागतिक विजेता असणारा पैलवान आपण तयारीला लागा. पहा कुस्ती. सलामीला उदय खांडेकरने एकेरीपट काढलेला ताबा घेण्याचा प्रयत्न आहे. कुस्ती अतिशय चांगली आहे. कुस्त्या बा तिन्हीच्या तिन्ही कुस्त्या खट्टा आहे. हे श्वास चल लवकर आलाय श्वास. रोहित लागा. लिल्लो आखाडा हरियाणा. काय है पहलवान जी? हाथ ऊपर कीजिए. चलो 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 अंदर आइए पहलवान जी. रोहित लागा आलेला आहे. वा, लावून घ्या कुस्ती. कोण आहे? लावताय का बघा. शानवीर कोहली, इरफान हुसेन, आमिर मोहम्मद इराण, गौरव मछवाडा भारत, भारत केसरी हिंद केसरी. आणि नंबर एक चा पैलवान आखाड्यावरती येतोय आमिर मोहम्मद इराण. वा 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 वा. एकच मिनिट बघा.
इराणचा पैलवान आहे, अर्धा उघडा झालाय, म्हणजे हाफ वरती आलाय, पण पुरा उघडा झाल्यावर बघा सोन्याचं पाणी मागल्यासारखा पैलवान आहे. बर्फाव कुस्ती करतो, मातीत कुस्ती करायला भारतात आलेला आहे. नंबर एकचा आहे, जागतिक कीर्तीचा पैलवान आहे. आज लढणार आहे भारत केसरी हिंद केसरी बरोबर. नंबर एकचा पैलवान तात्या आत घेऊन आलेला आहे. त्याला तात्या सांगा पाच मिनिटात कपडे काढायला लागतात. हा चालू करा. हो चला लवकर. शावेने कोहली इरफान हुसेन. चला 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 चला. आणि आता झालेल्या कुस्तीमध्ये उदय खांडेकर विजय. चला पैलवान लावून घ्या ती कुस्ती. हे दिले हे कोण आहे पण ही कुस्ती लावून घ्या ना. बराच उशीर झाला, पैलवान आलेले आहे. चार नंबर खंडेराव, चार नंबरचे पैलवान आत घ्या, चालू करा. जयदीप पाटील कंदूर आपण आत या.
जयदीप पाटील आणि राहुल जयदीप पाटील आणि राहुल मोरे.
दोन नंबर आणि नंबर एक चे पैलवान ताबडतोब तयारीला लागा. चला लवकर पैलवानला इकडे घ्या.
चुडीदारला. अगं अगं बघ ना.
हो हो हो. आणि मैदानात आला कोहली पैलवान. कोहली आखाडा राष्ट्रीय विजेता असणारा पैलवान आखाड्यावरती आलेला आहे. इरफान हुसेन आंतरराष्ट्रीय खेळाडू इराण, आपण या आखाड्यावरती चला. हो गर्दी कमी करा. हे समोरचे दोघं उदय
बाबा.
भारत चांगलं माहिती यशस्वीरित्या कामाशिवाय मेहनत नाही पाहतोय. कुस्तीसाठी एवढा मिनिटांनी कुस्तीला गेल्या मिनिटांनी कुस्तीला गेल्या पत्रकार पाहिजे आलेला आहे. भारत केसरी आहे. स्वागत करा याला आनंद. बघा कसा बघा कसा मान मान.